नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आज कुठली रेसिपी आहे ती बघूया. रेसिपीला सुरुवात करायच्या अगोदर आज आहे दसरा. दसऱ्याच्या दिवशी सकाळी लवकर उठले, भरपूर कामं असतात, सगळी स्वच्छता झालेली आहे, आवरून घेतलेलं आहे, किचनमध्ये आलेले आहे, किचनमध्ये साफसफाई झालेली आहे, किचन साफ केलेलं आहे, गॅस पण स्वच्छ केलेला आहे. तर गॅसची पूजा करायची सुरुवात इथून चालू केलेली आहे. पूजेसाठी पुढं कशा कशाची पूजा केलेली आहे ते पण तुम्ही बघू शकता. तर झालेली आहे माझी गॅसची पूजा मस्त. आता एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, कारण आज दसरा आहे. दसऱ्याच्या दिवशी पुरणाच्या पोळ्या करतात, कारण पुरणाचा स्वयंपाक असतो आमच्याकडं. तर स्वच्छ करून डाळ घेतलेली आहे, डाळ पण स्वच्छ धुतलेली आहे. आणि आता गॅस चालू करून गॅसवरती कुकर ठेवायचा आहे. मस्त बारीक गॅस करून 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. मस्त पुरण शिजतं. आणि आता काय करायचं आहे, मी कशा कशाची पूजा केलेली आहे ते बघू शकता. तर बघा, जे आपल्याला गरज असते दररोजच्या ह्याच्यामध्ये जे वापरण्यामध्ये आहे त्याची पूजा मी करते. तर माझ्याकडं खलबत्ते आहेत, माझ्याकडे जेवढे खलबत्ते आहेत तेवढे मी सगळेच घेतलेले आहेत, कारण लॅपटॉप आहे, लहान मुलांची पुस्तकं घेतलेले आहेत, विळी आहे, चाकू आहे, शेर आहे, मुसळ आहे, पार आहे, ह्या वस्तू घेतलेल्या आहेत. तुम्ही अजून काही घेऊ शकता ह्यामध्ये. तर हे सगळं घेतलेलं आहे. कॅमेरे आहेत, लॅपटॉप आहेत, कारण कॉम्प्युटरची, टीव्यांची, मिक्सरची, ओव्हनची, दरवाजांची, चौकटीची, सगळ्यांची पूजा करायची असते. आज आंब्याचे तोरण बांधायचे, झेंडूच्या फुलाचं तोरण बांधायचं असतं. भरपूर कामं असतात. जसं जसं मला वेळ मिळेल, जेवढं मला जमेल तेवढं मी आज व्हिडिओ शूट केलेला आहे, तुम्ही समजून घ्या, कारण मस्त झालेला आहे व्हिडिओ. पुरण इकडं शिजलेलं आहे, पूजा आटोपली, पुरण शिजलेलं आहे तोपर्यंत आता येळणाच्या आमटीला फोडणी द्यायची आहे, कारण कटाची आमटी करायची आहे. कटाच्या आमटीसाठी वाटण वाटलेलं टाकलं तेलामध्ये, मस्त तळून घ्यायचं आहे. आता टाकायचं आहे की हे कांदा लसूण मसाला आहे, काळं तिखट आहे, लाल तिखट आहे, हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला टाकायचं आहे सार, जे हे येळणाचं पाणी काढलेलं आहे, जे पुरणाचं आपल्या पुरण शिजवताना डाळीतलं पाणी ओतून काढतो आणि तेच कटाची आमटी करतात. तर हे अशा पद्धतीनं मी हे कटाची आमटी बनवलेली आहे, बघू शकता मस्त झालेली आहे. कारण मला जसा वेळ मिळेल तसं शूट केले, भरपूर कामं असतात ना त्या दिवशी, सगळे सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये असतं, तर म्हणून मग मला जेवढं जमेल तेवढं घेतलेलं आहे. तर झालेली आहे आपली कटाची आमटी, वरतून कोथिंबीर टाकलेली आहे. आता काय करायचं आहे, आता उतरून घ्यायचं आहे आणि आपल्याला कढीची तयारी करायची आहे. ताकामध्ये मी बेसन कालवलेलं आहे, इकडं तेल तापलेलं आहे, जिरे मोहरी तडतडलेली आहे, एकदम मस्त तडका बसलेला आहे कढीला. कढीपत्ता टाकलेला आहे फोडणीमध्ये. ताकामध्ये मी बेसन कालवलं, हिरवी मिरची, जिरे, लसूण, आलं हे ठेसून मी ताकामध्येच मिक्स केलेलं होतं. मीठ चवीपुरतं टाकलेलं आहे. आता बघू शकता मस्त आता ह्याला ढवळत राहायचं, कारण वरतून कोथिंबीर टाकायची, नाहीतर कढी फुटते. तशीच तर फोडणी देऊन गॅसवरती ठेवलं ना की त्याला नाही हलवलं ढवळलं की मग ते हे होऊन जाते. तर झालेली आहे माझी कढी. आता काय करायचं आहे, आता भज्यासाठी पीठ कालवते मी. थोडंसं पाणी घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, जिरे टाकलेले आहेत, ओवा टाकलेले आहेत. आता टाकायचं आहे बेसन. आता हे मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये. इथं मी हळद वगैरे टाकणार नाही, हळद टाकलेले भजे काळे होतात. आता टाकायची कोथिंबीर. थोडंसं बेसन कमी वाटलं म्हणून मी बेसन टाकलं. चिरलेला उभा कांदा टाकला. आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे थोडं एक 5 मिनटासाठी बाजूला ठेवायचं आहे भिजायला पीठ. आणि आता आपल्याला गॅसकडे जायचं आहे. गॅस चालू करायचा आहे. गॅसवरती कढई ठेवायची, कढईमध्ये तेल ओतून घ्यायचं. तेल गरम होईपर्यंत आपल्याला ते बेसनचं पीठ भिजू द्यायचं आहे. इथं माझं तेल संपलेलं होतं कॅटलीतलं, परत पुडा फोडला, तेल कढईमध्ये ओतलं. आता इथं अर्धा चमचा इनो घातलेला आहे ते बेसनच्या भज्याला कालवलेल्या पिठामध्ये. आता हे मिक्स करून घेऊ, कारण ह्यामध्ये मी तिखट नाही घातलं. मी लेकरांसाठी हे सपक भजे करून घेणार आहे. एक घणा सपक भज्याचाच करणार आहे. आता तिकडं झालेलं आहे, तर लाल तिखट मी टाकून घेते बाकीच्या पिठामध्ये. आता हे सपक भज्याचे झालेले आहेत, काढून घेऊया. आता हे मिक्स करून घेऊया. आता टाकायचं आहे तेलामध्ये भजी तोडून. तर झालेला आहे आपला हे हा पण घणा. आता हे तिखट भजी आहेत, तिखट भजी काढून घेऊया. आलटीपलटी करायची आणि झालेलं आहे बघा, बघू शकता. तर आता इथं काय करायचं आहे, आता जिरा पापड आहे माझ्याकडं, छोटेसे जिरा पापड मी केलेले आहेत, तर ते तळून घेते. एकदम मस्त लागतात चवीला, पांढरे शुभ्र, बघा बघू शकता. तर हे काढून घेऊया. झालेले आहेत आपले भजे आणि पापड तळून. आता इथं काय करायचं, मला म्हणली माझी आई आहे हे, ती मला म्हणली नैवेद्य दाखवून घे देवाला, मी तोपर्यंत 4 पोळ्या टाकते. तर हे बसत नाही, सगळे कामं करते. वय हिचं किती असेल तुम्हाला माहिती आहे का? 85 वर्षाची माझी आई आहे. सगळे अजून कामं करते बरं का. तर म्हणलं मी तू लाटते तर मी भाजते. तर नैवेद्य दाखवून झालेला आहे.
मी पोळी भाजते. तर म्हणली नाही, तू ताट कर, मी भाजून देईन पोळ्या. तर ठीक आहे म्हणलं, एवढी भाजून घेते, परत तू भाज दुसरी. तर झालेली आहे माझी पोळी भाजून, बघा बघू शकता, टोपल्यामध्ये काढून ठेवते. तर म्हणली टोपलं देते थांब. हे बघा, हे अशा पद्धतीनं तिनं टोपलं दिली, परत ती स्वतः पोळ्या केली. आता म्हणली मला तू ताट कर आणि जेवायला दे पोरांना. तर ठीक आहे म्हणलं, मी ताट वाढून घेते. आता बघू शकता झालेला आहे माझा पुरणाचा स्वयंपाक. तर अशी आहे माझी आई, 85 वर्ष वय आहे तिचं. तर झालेलं आहे, ताट करूया. भात वाढला, भजे पापड वाढलेले आहेत, पुरणाची पोळी वाढली, कटाची आमटी वाढली, कढी वाढली. आता वाढायचं आहे दूध, दुधावर तुपाची धार. मस्त झालेलं आहे ताट पण. कसं झालेलं आहे काय नाही ते मला कमेंटमध्ये सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा.